ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहे. बघा, खूप विश उशीर झालेला आहे मला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, पण रात्री झोपण्याआधी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच ही गोष्ट करा. साधी गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे. किंवा अगदीच आज म्हणजे आजच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी जरी ही गोष्ट नाही झाली तरी उद्या तुम्ही जरी केली, म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी जरीही केली, किंवा जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघणार असाल तेव्हा तुम्ही ही गोष्ट जरी केली तरी तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती तुम्हाला वाटत असेल की माझी इच्छा पूर्ण व्हावी, त्यामध्ये समजा तुम्हाला तुमच्या आवडीचा लाईफ पार्टनर हवा असेल, तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी हवी असेल, तुम्हाला तुमच्या आवडीच्या गोष्टी काही अट्रॅक्ट करायच्या असतील, तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, तुम्हाला असं वाटत असेल माझ्या मुलाला एक छान सुंदर बायको मिळावी किंवा मला एक छान सुंदर सून मिळावी किंवा काही असू दे, किंवा मला इथे ह्या ह्या ठिकाणी पर्टिक्युलर ठिकाणी जॉब मिळावा, अशा वेळेस आपल्या अगणित अगणित इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला खूप साध्या सिंपल गोष्टींनी तुम्हाला सुरुवात करायची आहे. या अमावस्यापासून तुम्ही करू शकता किंवा अमावस्येच्या दिवसा दिवसाला न धरता त्याचा दुसरा दिवस म्हणजे आजचा दिवस, म्हणजे आता समजा तुम्ही हा व्हिडिओ बघताय, हा व्हिडिओ मी केला अकरा तारखेला, तुम्ही बघितला बारा तारखेला, तर बारा तारखेपासून सुरू करू शकता. बरं, तुम्ही बाराला नाही बघितला, त्याच्यानंतर कधीतरी बघितला तर त्याच्या पुढचे दिवस तुम्ही ती गोष्ट करू शकता, काही हरकत नाही. ठीक आहे, करायचं काय आहे तुम्हाला तर मी तुम्हाला सांगते. ह्यामध्ये काय आहे ना, तुम्हाला मॅनिफेस्टेशन करायचं आहे. मॅनिफेस्टेशन म्हणजे काय की आपल्या मनातली जी इच्छा आहे ती इच्छा मॅनिफेस्ट करायची आहे. मॅनिफेस्टचा अर्थ काय असतो? मॅनिफेस्टचा अर्थ असतो की आपल्याला जे हवं आहे ते आवर्जून आपल्याकडे अट्रॅक्ट करणं, ते आपल्याकडे मागणं आणि चांगल्या उद्देशाने मागणं, चांगल्या रीतीने मागणं, चांगल्या हेतूने मागणं, याला म्हणतात मॅनिफेस्टेशन. जी आपली मनातली इच्छा आहे ती पूर्ण करून घ्यायची असेल तर पॉझिटिव्हिटीने तुम्ही ती इच्छा तुमची पूर्ण करून घेऊ शकता. पण तुमच्या मनात हा एक विचार आहे तो पॉईंट पण म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह किंवा झिरो पॉईंट वन टक्का सुद्धा नाही आला पाहिजे. तो म्हणजे हे हे सगळं केल्याने काही होत नाही, हे हे सगळं असं केल्याने काही होत नाही, किंवा मी हे केलंय पण हे होईल का, अरे हे मी केलंय पण असं खरं होतं का, किंवा हे होईल का, किंवा मी हे मी हे परवा केलं होतं पण ते होतंय का, त्याचा रिझल्ट येतोय का, असं जर का तुम्ही डाऊट घेणार असाल, तुम्ही जर का त्या गोष्टीबद्दल विचार करणार असाल तर ती गोष्ट अंमलात येणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ती गोष्ट करायची आणि let go करून टाकायचं आहे पुढचे पंधरा दिवस. Let go म्हणजे सोडून द्यायचं आहे. मग तुम्ही तुमचं आयुष्य जगत राहा, विसरून जा की मी असं काहीतरी केलं होतं. करायचं काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक तेज पान घ्यायचं आहे, तेजपत्ता घ्यायचा आहे, तेजपान घ्यायचं आहे. आता तुम्ही खूप व्हिडिओज बघितले असतील तेजपत्त्याचे, हे लिहा ते लिहा, असं करा तसं करा. मी तुम्हाला आज थोडंसं वेगळं सांगणार आहे, कारण वेगळं केल्यानेच त्याची जी त्याच्यावरची जी आपण म्हणतो ना की इफेक्ट आहे तो वर्क करणार आहे, तो आपल्याला अट्रॅक्ट करणार आहे, ती गोष्ट आपल्याकडे अट्रॅक्ट होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक तेजपान घ्यायचं आहे, एक तेजपत्ता घ्यायचा आहे. कारण तेजपत्ता हा जो आहे हा अशा ज्या रिच्युअल्स असतात ह्यासाठी खूप मानल्या गे मानला गेलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला तेजपानच घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, त्यावर तुमचा सगळ्यात महत्त्वाचा एखाद्या कोपऱ्यात, घरात कोणीही नाही आहे, कुठे सगळे काही गेलेले आहेत, त्यावेळेस रिकाम्या जागेत एकदम शांत मनाने, स्वच्छ मनाने, रिकाम्या मनाने, मनात सकाळी भांडण झालंय त्याचा विचार, संध्याकाळी आपल्या ऑफिसमध्ये हे झालंय ते त्याचा विचार, काल असं झालंय त्याचा विचार नाही, स्वच्छ शुद्ध मनाने, मनात काहीही विचार न घेता त्यावेळेस तुम्हाला तो पत तेजपान घ्यायचा आहे, त्यावरच अट्रॅक्ट व्हायचं आहे, तिथेच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि ते करताना तुम्हाला त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. ती कोणत्या पेननी, तुम्हाला निळ्या पेननी, हिरव्या पेननी किंवा हां निळा किंवा हिरवा पेन घेतला तरी चालेल. लाल पेन वापरायचा नाही आहे, काळा पेन वापरायचा नाही आहे. लाल हा थांबण्यासाठी असतो, काळा नकारात्मक ऊर्जेला अट्रॅक्ट करतो, त्यामुळे निळा पेन किंवा हिरवा पेन घेतला तरी चालेल. सा सरळ सरळ निळा निळा पेन घेतला तरीही चालेल. स्केच पेन्स घ्या, ज्याच्याने तेजपत्त्यावर ते व्यवस्थित लिहिल्या जातात, त्यामुळे स्केच पेन वगैरे तुम्ही वापरू शकता. ती इच्छा तुमच्या तुम्हाला लिहायची आहे. माझं एवढं कर्ज आहे, दहा लाखाचं कर्ज फिटलं आहे असं तुम्हाला लिहायचं आहे. दहा लाखाचं कर्ज माझं, मी कर्जमुक्त झालो आहे असं तुम्हाला अफर्मेशन ही पॉझिटिव्हमध्ये लिहायची आहे. आता हे झालं की तुम्हाला काय करायचं आहे, हे लिहून झाल्यावर तुम्हाला तुमच्या इष्टदेवतांना, तुमच्या गुरूंना, तुमच्या देवतांना स्मरण करायचं आहे, त्यांची त्यांच्यासमोर ती इच्छा म्हणायची आहे. ते तेजपान जे आहे ते तुमच्या हातात घ्यायचं आहे, एका हातात, दुसरा हात त्यावर ठेवायचा आहे आणि तुमच्या इष्टदेवतांना स्मरण करायचं आहे, त्यांना इच्छा तुमची बोलून दाखवायची आहे की अशी अशी माझी इच्छा आहे, माझ्याकडनं ही जी काही गोष्ट आहे ती पूर्ण होऊन द्या आणि मी असं समजतो की ही माझी पूर्ण झालेलीच आहे, तर आता ही मी तुमच्या चरणी अर्पण करतो. याचं पुढं जे काही सकारात्मक करायचं आहे ते तुम्ही करावं आणि सकारात्मक जे काही तुम्ही केलेलं आहे ते माझ्यापर्यंत आलेलं आहे असं मी म्हणत आहोत आणि त्या गोष्टी तुम्हाला मिळालेल्या आहे असंच तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे पॉझिटिव्हलीच, म्हणजे मला ही नोकरी मिळालेली आहे, मला हा जॉब मिळालेला आहे, मला ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेली आहे, अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. ते झालं. त्यानंतर ते तेजपान जे आहे ते तुम्हाला रोज जिथे तुम्ही झोपता त्या उशीखाली किंवा तुमचं बेड असेल, एकच ठरलेला बेड आहे दररोजचा, जो हलत नाही, गादी हलत नाही, काही नाही, तर त्याच्या खाली ठेवून द्यायचं आहे. पण तुमची जागा तीच पाहिजे बरं का, पुढचे पंधरा दिवस तीच जागा पाहिजे. त्यानंतर किंवा तुमची उशी असेल, उशीखाली कसं उशी आपण झटकतो, कवर चेंज करतो पंधरा दिवसातनं, त्यामुळे तुम्ही गादीखाली ठेवलं तरीही चालेल. फक्त ते तुटता कामा नये, चुरमळताच काही होता कामा नये, त्याला व्यवस्थित आण व्यवस्थित हे करा. किंवा इन केस तुमच्या घरात कोणी गादी बिदी बदलणारा असेल त्याला सांगून जरी ठेवलं की हे असं मी माझी वस्तू ठेवली आहे, फक्त हे काही खराब होऊन देऊ नको, असं करून तुम्ही ती गोष्ट ठेवायची आहे. किंवा एखाद्या ठिकाणी ठेवून द्या आणि रोज रात्री तुमच्या डोक्याखाली, उशाखाली तुम्ही घेऊन ते झोपा आणि एरवी मग तुम्ही ते तुमच्या कपाटात कुठेही जिथे म्हणजे असं पॉझिटिव्ह, जिथे म्हणजे असं जुने पुस्तकं पडलेत, असं पडलं असं नाही, चांगल्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि रोज रात्री घेऊन झोपायचं आहे. वाटलंच तर घड्याळात अलार्म, तुमच्या फोनमध्ये अलार्म लावा आणि मग रोज रात्री ते घेऊन झोपा. हे असं तुम्हाला कंटिन्यू पंधरा दिवस करायचं आहे. आणि पंधरा दिवस झाल्यावर, आता अमावस्यापासून केलं तर पौर्णिमेला किंवा ज्या दिवशी तुम्ही चालू केलं त्याच्या पंधराव्या दिवसाला, म्हणजे पंधरा दिवस दिवस झाल्यावर तुम्हाला ते पूर्णपणे जाळून टाकायचं आहे. जाळून टाकायचं आहे आणि ते जाळून टाकल्यावर तुम्हाला गच्चीवर जाऊन, तुमच्या गॅलरीत जाऊन, तुमच्या अंगणात जाऊन तुम्हाला ते करून फूक मारून तुमच्या ब्रह्मांडात उडून टाकायचं आहे. आता हे ब्रह्मांडात जेव्हा तुम्ही उडून टाकणार आहात तेव्हासुद्धा तुमची इच्छा पूर्ण झालेली असो किंवा नसो, तुम्हाला हेच म्हणायचं आहे की मी ब्रह्मांडाला सांगत आहे की माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि ह्यामुळे मी खूप आनंदी आहे, माझ्याकडे सगळ्या सकारात्मक गोष्टी येत आहे, असं म्हणतच तुम्हाला ते करायचं आहे. फक्त हे करताना हे पंधरा दिवस तुम्हाला दृढ तुमचा विश्वास तुटू द्यायचा नाहीये. हे होतं का, असं होतं का, करतं का असं म्हणायचं नाहीये. फक्त रोजचा एक क्रम ठेवा, उशाखाली ठेवा, विसरून जा, असं करत करत राहा. त्याच्या मागे विचार करू नका की मी हे का केलं, कशासाठी केलं, काहीही नाही. फक्त ते करून तुम्हाला ती गोष्ट सोडून द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते वर्क करायचं आहे. अशा इच्छा ज्या <clears throat> कुठलंही डाऊट न घेता घेत केल्या जातात, कुठल्याही नकारात्मक विचार न केल्या केल्या जातात, अशा इच्छा पूर्ण होतात आणि त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. त्याच्या मागे तुम्हाला इच्छा जेव्हा पूर्ण होतात तेव्हा अजून पॉझिटिव्हिटी त्या इच्छा घेऊन येतात असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट करून बघा आणि ह्या गोष्टीसाठी तुमच्या गुरूंना, तुमच्या देवाला, तुम्ही ज्यांना कोणाला मानता त्यांचं स्मरण करा. त्यांना रोज सांगत बसू नका मी इच्छा सांगितली बरं का, तुम्ही तुम्हाला ती पूर्ण करायची आहे असं नाही. फक्त त्यांचं स्मरण करा, त्यांचं नामस्मरण करा, त्यांचं त्यांच्या त्यांच्याबद्दल सांग त्यांचं मंत्र जाप करा. तुम्हाला ज्या काही गोष्टी पॉझिटिव्ह करता येईल त्या करत राहा. फक्त ह्या पंधरा दिवसात तुम्हाला एकच गोष्ट करायची नाही आहे, ती म्हणजे कोणाचंही मन दुखवायचं नाही आहे, कोणाशी भांडायचं नाही आहे, कोणाला कोणाचं उणं धुणं काढायचं नाही आहे, कोणालाही वाईट बोलायचं नाही आहे, कोणालाही मारहाण करायची नाही आहे. या नेगेटिव्ह गोष्टी तुम्हाला अजिबात करायच्या नाही आहे. या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामध्ये तुमच्या मुलांनासुद्धा फटका मारायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर बघा, पंधरा दिवसाची ही जी कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्हाला खुश राहायचं आहे आणि ह्या पंधरा दिवसानंतर तुमचं आयुष्य तुम्हाला आरामात बदललेलं दिसेल आणि ह्या गोष्टी खऱ्या होतात याचा विश्वास ठेवून तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. करून बघा, इच्छा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच येऊन सांगाल. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.